सोलापूर शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क हॉटेल बालाजी सरोवर शेजारी होडगी रोड सोलापूर येथे आपले घर आजच बुक करा लक्ष्मी रेसिडेन्सी टू एच के प्रीमियम फ्लॅट्स प्रत्येक फ्लॅट स्वतंत्र सोलार सिस्टीम पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंग वर मिळवा भरपूर डिस्काउंट बुकिंग साठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट